अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपण कालअष्टमी कुलदेवीची सेवा कशी करावी आणि ह्या काल अष्टमीच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ केल्याने आपल्यावर जे काही दुःख आहे, दारिद्र्य आहे, जे नकारात्मकता आहे ते नष्ट होते. कालअष्टमी प्रत्येक महिन्यामध्ये कालअष्टमी येत असते. एक कालअष्टमी असते आणि एक दुर्गाष्टमी असे महिन्यातून दोन अष्टमी असतात. कालअष्टमी हे आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठी आपण या कालाष्टमीचं विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्यामधल्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला अष्टमी तिथीला आपण कालअष्टमी साजरी करतो. कालअष्टमी हे कालभैरवाला समर्पित आहे आणि ह्या दिवशी कालभैरवांची विधिवत विधिविध पूजा केल्याने आपल्याला प्रत्येक संकटापासून संरक्षण होते. त्यानुसार आज आपल्याला कालभैरवची पूजा कालाष्टमीच्या दिवशी करायची असते. प्रत्येक कालाष्टमी प्रत्येक महिन्यामध्ये कालाष्टमी चं खूप खास महत्त्व आहे आणि ह्या महिन्यामध्ये दोन कालाष्टमी आलेली आहे. एक तीस तारखेला कालाष्टमी आहे तर एक एक मेला एक कालाष्टमी होती आणि तीस मेला कालाष्टमी आहे. तर अशा दोन का महिन्यामध्ये दोन कालाष्टमी आलेले आहेत. कालाष्ट कालाष्टमी आणि कालभैरव देवताविषयी थोडीशी माहिती जाणून घेऊया. शिवशंकरा शिवशंकराला देवाचे देव महादेव म्हटले जाते. महादेवाचे अनेक अवतार स्वरूप आहेत. त्यापैकी एक म्हणजे काळभैरव महादेव हे उग्र स्वरूप आहेत. प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालअष्टमी साजरी केली जाते. कालअष्टमी हे कालभैरवाला समर्पित आहे. या दिवशी कालभैरवांची विधिवत पूजा केल्याने आपल्यावरचे सगळे संकटे नाहीसे होतात. अचानक येणारे संकटे दूर होतात. या दिवशी भोलेनाथाच्या कालभैरव स्वरूपाची विधिवत पूजा केल्याने व्यक् व्यक्तीच्या जीवनामधल्या सगळ्या अडचणी दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. चला आपण जाणून घेऊया कालअष्टमी मृत पूजा महत्त्व आणि पूजा विधी. कालाष्टमीची तिथी कधी आहे? पंचांगानुसार वैशाख महिन्यातल्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी तीस मे रोजी सकाळी दहा वाजून तेरा मिनिटांनी सुरू होईल आणि नंतर एकतीस मे रोजी सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी समाप्त होईल. त्यानुसार तीस मे रोजी ही मासिक कालाष्टमी व्रत आपण साजरी करायची आहे.
मे महिन्याच्या दुसऱ्या दुसऱ्याच आलेली कालाष्टमी आहे. पंचांगानुसार मासिक मा कालाष्टमी व्रत हे प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येते. त्यानुसार प्रत्येक महिन्यात एकदा तरी हे व्रत येते. त्यानुसार तीस मे दोन हजार चोवीस रोजी कालाष्टमी व्रत खास आहे. हिंदू पंचांगानुसार कालाष्टमी व्रत महिन्यातून एकदाच येते. मात्र इंग्रजी दिनदर्शिकेनुसार ह्या महिन्यामध्ये व्रत दुसऱ्यांदा आले आहेत. पहिले व्रत कालाष्टमी एक मे रोजी आपण संपन्न केलं, तर दुसरे कालाष्टमी व्रत तीस मे रोजी साजरी करणार आहोत. अशा प्रकारे कालाष्टमी अशी या महिन्यामध्ये दोन कालाष्टमी आलेले आहेत. मासिक पूजा, मासिक कालाष्टमीची पूजा विधी आपण कशी करायची आहे. सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. त्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आपलं स्नान वगैरे उरकून घेऊन आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण ज्यावेळेस स्नान करतो त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि थोडीशी हळद मिसळून आपल्याला स्नान करायचे आहे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र आपल्याला परिधान करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि नंतर कालभैरवांची पूजा करायची आहे. यानंतर महादेवाचा अभिषेक करून कालभैरवासमोर दिवा लावा लावायचा आहे. शेवटी महादेवांची आरती करून प्रसाद वाटप करायचा आहे. कालाष्टमी पूजेसाठी निशा काळा काळा महत्त्व आहे. त्यानुसार निश निळा किंवा काळ्या कालभैरवदेवांची पूजा या पद्धतीने विविध पूजा केली जाते. कालभैरव देवता हे भगवान शंकराचे अवतार आहेत. म्हणून आपल्यावरती सगळे काल, प्रत्येक संकट, प्रत्येक दुःख, दारिद्र्य नष्ट व्हावं म्हणून आपण कालाष्टमीला कालभैरवाची पूजा करायची आहे. कालभैरवाची पूजा झाल्यानंतर आपल्याला अकरा वेळेस कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. आपल्याकडे कालभैरव अष्टक नसेल तर आपण गुगलवरती सर्च करा किंवा तुमच्या नित्य ग्रंथामध्ये तुम्हाला कालभैरव स्तोत्र भेटून जाईल. आणि कालभैरव स्तोत्र म्हणताना आपल्या घरामध्ये खूप काही नकारात्मकता आहे, खूप भांडणं होतात, घरामध्ये चिडचिड होती, सारखं ग कटकट घरामध्ये चालूच असते. तर एक अत्यंत एक सोपा उपाय करायचा आहे. आपल्या समोर एक पेपर घ्यायचा आहे. त्या पेपरावरती पाच किंवा अकरा अगरबत्ती लावायची आहेत आणि चिमूटभर त्याच्यात पिवळ्या मोहऱ्या ठेवायच्या आहेत. मग आपल्याला अकरा वेळेस कालभैरव स्तोत्र म्हणायचं आहे. आपलं कालभैरव स्तोत्र सं म्हणणं संपन्न झाल्यानंतर त्या ज्या मोहऱ्या आहेत त्या घरामध्ये सगळं चौकट प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पसरून द्यायचं आहे. हे आपल्याला संध्याकाळी करायचं आहे. कालभैरव अष्टमीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला प्रदोष काळामध्ये हे उपाय आपल्याला करायचा आहे. मग ते आपल्याला मोहरी पूर्ण घरमध्ये परस पसरून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सगळं घर झाडून पुसून स्वच्छ करून घ्यायचं आहे. असे केल्याने आपल्या घरातली वाईट शक्ती, वाईट नजर, वाईट दोष, जे नकारात्मकता आहे ते नाश होते. कालभैरव देवता हे वाईट शक्तीचे नाश करणारे देवता आहेत आणि लवकर प्रसन्न होणारे देवता आहेत. म्हणून आपण आपल्या सगळ्या वाईट शक्तीपासून संरक्षण होण्यासाठी कालभैरव देवतांची पूजा, कालभैरव अष्टक हे अत्यंत रामबाण उपाय आहे. या दिवशी आपल्या कुलदेवीची पण सेवा तेवढीच महत्त्वाची आहे. कालभैरव देवता हे भगवान शंकराचे अवतार आहेत. आपली कुलदेवी कोणतीही कुलदेवी असू द्या तुमची, तुळजापूरची भवानी आणि माहूरगडची रेणुका, कोल्हापूरची भवानी, ह्या सगळ्या आई पार भगवान शंकर पार्वतीचेच रूप आहेत. ह्या ह्या देवी स्वरूप आपल्याला सेवा करायची आहे. कालभैरव देवता हे भगवान शिवांचे अंश आहेत आणि आई कुलदेवी हे भगवान शंकराची पत्नी पार्वती पार्वतीचे स्वरूप आहेत. म्हणून कालभैरव कालभैरवांची पण पूजा करायची आहे आणि कुलदेवीची पूजा करायची आहे. दोन्ही शिवपार्वतीचे अंश आहेत, त्यांचेच रूप आहेत. म्हणून आपल्याला कुलदेवी पूजा केल्याने, त्यांची सेवा केल्याने आपल्या घरातले सगळे काही कार्य आहे ते अडकलेले आहेत, लग्न जमत नाही, आपल्या कुलदेवी सेवा आपल्याकडनं घडते. आपल्या कुलदेवी सेवा म्हणजे ह्या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला करायचा आहे. उच्च कोटीची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशतीचे पाठ. शक्य असेल तर पूर्ण पाठ एकदा करा. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही दररोज एक एक पाठ, एक एक अध्याय वाचू शकता. दुर्गा सप्तशती सातशे श्लोकी ग्रंथ आहे. आपल्या कुलदेवीची आपल्या कुलदेवीची कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी जर आपल्या घरामध्ये कुलदेवीचं टाक असेल तर ह्या दिवशी कुलदेवीच्या टाकावरती आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आपल्याला एका ताटामध्ये तामण घ्यायचं आहे, त्याच्यात एक वाटी घ्यायचं आहे. वाटीमध्ये तांदूळ भरून त्या तांदळावरती आपली कुलदेवीची टाक ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे ह्या मंत्राचा जप करत एकशे आठ वेळा म्हणा किंवा सोळा वेळा म्हणा, त्यांच्या देवीच्या पायापासून ते डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. आणि श्रीसूक्त म्हणून म्हणून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि देवीचं तुमच्या कुलदेवीचे मंत्र तुम्हाला येत असेल, तुमची कोणती कुलदेवी आहे त्या कुलदेवीचे मंत्र तुम्ही तुम्हाला म्हणायचं आहे. जर तुम्हाला को कुलदेवीचं कोणतंही मंत्र माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाईचे ह्या मंत्रामध्ये सगळ्या देवीचे बीजमंत्र आहेत. कोणतीही कुलदेवी, जेवढ्या काही आपल्या महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये कुलदेवी आहेत, सगळ्या दे कुलदेवींचे बीज मंत्र ह्या नवार्ण मंत्रामध्ये समाविष्ट आहे. म्हणून नवार्ण मंत्राचा जप करून जरी तुम्ही कुंकुमार्चन केले तर तुमच्या कुलदेवीचं मंत्र तुम्ही त्याच्यामध्ये आहे म्हणजे कुलदेवीचे मंत्र तुम्हाला म्हणू शकता. श्रीसुक्त म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावरती अभिषेक करून त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीसुक्त म्हणून आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केल्याने आपल्या घरामध्ये सगळं धन धान्य, आपल्या घरातले सगळं वातावरण चांगलं राहतं, घरामध्ये सुख समृद्धी राहते, घरामध्ये सगळे एकोपाने राहतात. म्हणून आपल्या कुलदेवीची सेवा आवर्जून अष्टमीच्या दिवशी करावी. कालअष्टमी दिवशी आणि दुर्गाष्टमी हे दोन अष्टमी असतात. तर कालभैरवाची आणि कुलदेवीची सेवा कालाष्टमीच्या दिवशी आवर्जून करावे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आनंद राहण्यासाठी. धन्यवाद. आवडला असेल तर सबस्क्राईब धन्यवाद. आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.